निर्जेत एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रकने भर वस्तीमध्ये पाच दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे या अपघातामध्ये चार वाहने चक्काचूर झाली असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत सकाळी एसटी स्टँडकडून महिषाळ मार्गाने जाणाऱ्या एच पी कंपनीचा गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक जात होता ट्रकमधील मध्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांच्यावर आयशर ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला आहे चौकातील दुचाकी गॅरेज जवळ वाहन दुरुस्ती करत करणारा मेस्त्री इक्बाल मीरा साहेब मनेर याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ट्रक खाली वाहनाच्या सोबत अडकला होता नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती मध्यधंद ट्रक चालकाला नागरिकाने पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहने गाडीखाली अडकून पडल्याने पुढचा अनर्थ टळला अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहेत मी इंदुस महबूब पदवाल मी राहणार मिरज शास्त्री मिरज मी येते सकाळी साडे नऊच्या दरम्यान आबा मिस्त्रीच्या गॅलरी मध्ये बसलेलो होतो तरी बस बसला असताना मिरज बस स्टँड रस्त्यानं एचपी गॅस ची आयशर गाडी ही आली मी सौदागर बिगरीच्या इथं उभारलेलं होतं तरी मी पाहिलं की त्या गाडीचा ताबा सुटल्यानंतर त्या गाडीवाल्या गाडीवाल्यांना उडवला त्या गाडीवाल्याच्या उडवण्यात तीन जण जखमी झालेले आहेत त्या ताबा मिस्त्री परत एक करिश्मावाला आणि एक बारकी मुलगी दस्तगीरची बहीण हे तीन जण जखमी झालेले आहेत तरी या तिघांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे त्याचा